आदिवासी समाजाला जातीवाचक शिवीगाळ करून व सोशल मीडियावर व्हायरल करून तेढ निर्माण करणार करण्याचा प्रयत्न केला. त्या संबंधित आदिवासी बांधवांनी डोणगाव पोलीस स्टेशनला संबंधितावर कारवाई करण्यासाठी निवेदन दिले. यावेळी सर्व आदिवासी बांधव उपस्थित होते.
पवार या बंजारा समाजाच्या युवकांनी आदिवासी समाजावर जातीवाचक शिवीगाळ केली. सोशल मीडिया इंस्टाग्राम अकाउंटवर व्हायरल केलं आणि तसंच आदिवासी समाजामध्ये तेढ निर्मा निर्माण होईल अशी विषमता मनात ठेवून आमच्या समाजाला एक अपमानजनक शब्दाचा प्रयोग केला. त्याबद्दल या इसमावर अट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा यासाठी आज आम्ही डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही डोणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत निवेदन देत आहे.